भाजप कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्यांनाच पक्षात प्रवेश दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक पाच मधील कार्यकर्त्यांनी भाजप शहर कार्यालयात शहर अध्यक्षांना जाब विचारला.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील बाळे भागातील इतर पक्षातील नेत्यांना भाजप प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला होता. या प्रवेशाला प्रभाग क्रमांक पाच मधील भाजपचे कार्यकर्ते राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे, आनंद भवर, शिरीष सुरवसे, रतन क्षीरसागर, माजी नगरसेविका ज्योती बमगोंडे, स्वाती आवळे, समाधान आवळे, विजय बमगोंडे, सुहास माने, सुनीता कोरे, सीमा शिंदे यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी भाजप शहर कार्यालयात शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांना जाब विचारला. यावेळी शाब्दिक चकमक देखील उडाली. या प्रसंगी सर्व भाजप नेत्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्या व्यक्तींना भाजपमध्ये प्रवेश देण्यास तीव्र विरोध केला.
काय नाही नाही राजा भाऊ, असं नाही आहे. तुम्ही कामच करायला तयार नाही, त्याला कसं काय करणार आपण?
भाजपचंच काम आम्ही रोज बघतोय, रोज भाजपचंच काम आहे आमच्याकडे.
थांबा, नाही तुमचे मॅडम आता त्यात एकदम
नाही नाही, का मला सांगा ना.
आम्ही आमची कामं पाहतो.
का?
रोल
हो, नाही ते आम्ही आवडेल सामान्य तुमच्या मोठ्या लोकांच्या गटबाजीमध्ये आमचं कार्यकर्ते हे झालंय.
होय, नाही अजिबात.
मग तुमचा हक्क आहे का याचा?
अहो, आम्ही सगळे गट फिक्स झाले.
हो रंगो, अध्यक्ष जर म्हणत ना हे मी काय पाया
नाही, थांबव कशाला? आपला मतदारसंघ कायम भाजपच्या पाठीमागे आहे, भाजपला लीड दिलेला आहे.
खरं आहे, खरं आहे. त्यामुळं असं
हा? जे लोक भाजपच्या विरोधात काम केले, भाजपच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले, मारामारी केले, अशा लोकांना पक्षात घेण्यात काय?
साहेब बरं तुला का पक्ष कुठं करता नाही, पक्ष एक नंबर माझ्यामध्ये काहीच करत नाही कोणाला बी घ्यायची, पण घ्या
हा.
आपण पक्षामागं.
पक्षासाठी.
नंतर आठ महिने घड्याळ लावून फिरले. त्यांच्या काढा फेसबुक पोस्ट, त्यांचे व्हिडिओ बघा. त्यांनी फक्त आणि फक्त ही आउट घटकेचा यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न, केविलवाना प्रयत्न केला आहे. हा ह्यांचा प्रयत्न म्हणजे फक्त दीड ते दोन महिन्यासाठी हे आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षात फक्त आणि फक्त तिकीटसाठी आलेले आहेत ही लोक. यांना काही देणं घेणं नाही, पक्षाची विचारधारा यांना माहित नाही. आम्ही इतक्या दिवस प्रामाणिक काम केलं, रात ना दिवस घर जाळून अक्षरशः प्रॉपर्टी विकून आम्ही लोकांची सेवा केली आणि भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक प्र-, प्रचार केला. आमचं एवढंच मागणं आहे, आम्हाला काय कुणाचं काय देणं घेणं नाही, कुणाला प्रवेश द्या, प्र-, प्रवेश घ्या, आमचा काय विषय नाही. आमचं एवढीच मागणी आहे की प्रामाणिक कार्यकर्ता जो खरंच झटलाय, खरंच लोकांसाठी काय तर केलंय आणि तुमचे टीम पाठवा, तुमचं सर्वे पाठवा, खरंच कोण काम केलं तुम्हाला त्या माध्यमातून तुम्हाला समजेल.
हे जेवढे कार्यकर्ते जे जमलेले आहेत, महिला जमलेले आहेत, खरोखर भारतीय जनता पार्टीचं काम कोण करतंय आणि भारतीय जनता पार्टीचं काम न करता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घुसखोरी करून स्वतःचं तिकीट त्या ठिकाणी फायनल करून त्या ठिकाणी प्रभाग पाचवर नगरसेवकाचं स्वप्न बघण्यासाठी ह्या लोकांनी प्रवेश केलेला आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही गेले सातत्याने एक वर्ष झाले या लोकांना पाहतोय की हे लोक खासदारकीला वेगळ्या पक्षात असतात, आमदारकीला वेगळ्या पक्षात असतात आणि आता दोन्ही पक्ष संपल्यानंतर, दोन्ही निवडणुका संपल्यानंतर आता तिसरी निवडणूक म्हणजे नगरसेवकाची निवडणूक आहे. तर नगरसेवकाची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
आणि भाजपचे उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न केले, त्यांनाच प्रवेश दिला. ज्या ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक तर एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाथाबुक्क्यांनी लाक लाड लाकडा दांडक्याने मारहाण करून जखमी केला. त्याच गुंडाला, तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर जो प्रवेश दिला, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कार्य आमच्या सगळे जे काम करतात त्यांचं त्यांचं मन वगैरे खचलं, भारतीय जनता पार्टी खचला, आमचा अपमान झाला. आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आता ताईकडे आलो. नक्कीच ताई म्हणले तुमच्या भावना आम्ही प्रदेशात कळू. आम्ही म्हणलं पालकमंत्री सन्मान्य गोरे साहेब हे पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत, त्यांच्यावर संपूर्ण डिपार्टमेंट आहे. जे काही लोक प्रवेश केलेत त्यांचं त्यांचे गुन्हे प्रवृत्ती तपासावी आणि ज्यांनी राष्ट्रीय सेवा संघाचा कार्य मोरे नावाच्या युवकाला ज्या बाळ्यामध्ये जे मारहाण केली अमानुष, जो तो कार्यकर्ता पंधरा सिव्हिलमध्ये सिव्हिलमध्ये ॲडमिट होता, त्याला कोणी बघायला आलं नाही. ज्यांनी मारलं, ज्याच्यावर गुन्हा दाखल, पेपरवर बातमी आहे, गुन्हा दाखल झाला, त्याच गुंडाला प्रवेश दिल्यामुळं त्या गोष्टीला आमचा विरोध आहे म्हणून आम्ही आज इथे निवेदन दिलं.